वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. साक्री येथील अंकीत बच्छाव यांची सलग दुसऱ्यांदा भाजपा युवा मोर्चा जिल्हा सरचिटणीसपदी निवड. पणन व राजशिष्टाचार मंत्री जयकुमार रावल, माजी केंद्रीय संरक्षण राज्यमंत्री डॉक्टर सुभाष भामरे, प्रांतिक सदस्य सुरेश पाटील, जिल्हा उपाध्यक्ष चंद्रजीत पाटील यांच्या आदेशानुसार जिल्हाध्यक्ष बापूसाहेब खलाणे यांच्या सूचनेनुसार त्यांची निवड करण्यात आली. मागच्या काळात त्यांच्याकडे भाजपा युवा मोर्चा जिल्हा सरचिटणीस पदाची जबाबदारी होती, ती त्यांनी यशस्वीरित्या पार पाडली. तालुकाभरात, जिल्हाभरात आणि सटाणा तालुक्यात त्यांचा मोठा जनसंपर्क आणि मित्रपरिवार आहे. राज्याचे मंत्री जयकुमार रावल यांचे ते निकटवर्तीय आहेत. कमी वयात मोठी जबाबदारी मिळाल्याबद्दल साक्री तालुक्यातून शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. त्यांच्या नियुक्तीबद्दल साक्रीच्या नगराध्यक्षा उषा पवार, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती ऋतुराज ठाकरे, भाजपा साक्री मंडळ अध्यक्ष नैनेश भामरे, माजी तालुका अध्यक्ष संजय अहिरराव दहिवेल, मंडळ अध्यक्ष संतोष मार्चे, विकी कोकणी, राकेश अहिरराव, योगेश भामरे, सुरेश शेवाळे, विश्वास पवार, राकेश दहिते, भूषण ठाकरे, माधव नांद्रे, पंकज हिरे, स्वप्नील भावसार, सुमित देसले, सुजन सोनवणे, योगेश चौधरी, कुणाल देशमुख, रोहित पवार यांनी शुभेच्छा व्यक्त केल्या आहेत. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया, मुख्य संपादक छगन कोळेकर, साक्री. वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.